गृहिणींसाठी काही महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर एक, कढी फाटू नये म्हणून कढी पूर्ण उकळून घ्या. गॅस बंद करा आणि नंतर मीठ शेवटी टाका. कढी फाटणार नाही. एकदा ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून सांगा. अन्नाचे पचन व्यवस्थित होण्यासाठी आहारात कढीचा नियमित समावेश करावा. टिप नंबर दोन, चपाती करताना पीठ चाळून न घेता तसेच घ्या. कितीतरी आजारांपासून आपल्याला लांब ठेवते. टिप नंबर तीन, फ्रीजमध्ये मळलेले पीठ किंवा जास्त काळ ठेवलेले जेवण वापरल्याने सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. टिप नंबर चार, बिस्किटाचा कुरकुरीतपणा कायम राहण्यासाठी बिस्किटाच्या डब्यामध्ये एक चमचा साखर टाका आणि वरून बिस्किट ठेवा. दीर्घकाळ बिस्किटे कुरकुरीत राहतील. टिप नंबर पाच, जर चेहरा कोरडा पडत असेल तर ताज्या दुधावरची साय चेहऱ्याला लावावी, त्यामुळे चेहरा मऊ व तेजस्वी होतो. टिप नंबर सहा, जर तुम्हाला केस गळतीचा त्रास असेल तर कढीपत्त्याची पाने सुकवून त्याची पावडर करा. ती दह्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकून केसांना लावा. अर्ध्या तासाने केस धुवून टाका, त्यामुळे केस गळती थांबते व केस दाट होतात. टिप नंबर सात, ज्या पदार्थाजवळ मुंग्या येत असतील त्या पदार्थाच्या आजूबाजूला हळद पावडर किंवा मीठ टाकून ठेवा, मुंग्या येणार नाही. टिप नंबर आठ, स्वयंपाकघरातील सुरीला गंज लागला असेल तर सोडा आणि लिंबू यांनी घासा, गंज निघून जाईल. टिप नंबर नऊ, जेवण बनवताना नेहमी मंद आचेवर बनवा, त्यामुळे मसाल्यांचा स्वाद जात नाही व जेवणातील पौष्टिक घटक देखील निघून जात नाही आणि जेवण देखील स्वादिष्ट बनते. टिप नंबर दहा, स्वयंपाकघरात एक डायरी आणि पेन ठेवा, त्यामुळे स्वयंपाकघरात काही सामान संपले तर लगेच डायरीमध्ये लिहून ठेवता येते. टिप नंबर अकरा, सुरी किंवा चॉपरला कांद्याचा वास येत असेल तर लिंबू आणि मीठ चोळून पंधरा मिनिटे तसेच राहू द्या, त्यानंतर धुवून टाका, वास निघून जाईल. टिप नंबर बारा, ओला नारळ जास्त शिल्लक असेल तर एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून फ्रीझरमध्ये ठेवा. जेव्हा वापरायचा तेव्हा अर्धा तास बाजूला काढून पाण्यात ठेवा, नारळ जास्त दिवस टिकतो. टिप नंबर तेरा, बटाटे लवकर उकडावे म्हणून बटाटे धुवून त्याचे काप करून कुकरमध्ये उकडावे. बटाटे लवकर उकडले जातात, शिवाय गॅसची बचत देखील होते. टिप नंबर चौदा, कांदे पोहे बनवताना पोहे पूर्ण परतून झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा साखर वरून टाका. पोहे न हलवता झाकून ठेवा. दोन मिनिटांनी झाकण काढून पोहे हलवून घ्या. पोहे कढईला चिकटत नाही व पोहे चवीला छान होतात.
टिप नंबर पंधरा, पीठ मळताना त्यामध्ये चमचाभर तेल टाका किंवा तूप टाका, त्यामुळे चपात्या मऊ लुसलुशीत होतील. टिप नंबर सोळा, घरातील धान्य, डाळी यांना कीड लागू नये म्हणून त्यामध्ये दोन तीन तमालपत्र आणि दोन तीन लवंग टाकून ठेवा. टिप नंबर सतरा, सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यामुळे त्वचा चमकदार होते. टिप नंबर अठरा, कोमट दुधात अर्धा चमचा हळद टाकून नियमित पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. टिप नंबर एकोणीस, कांदा कापण्यापूर्वी सुरीच्या टोकाला एक छोटा बटाटा कापून लावा, त्यामुळे डोळ्यातून पाणी येणार नाही. टिप नंबर वीस, दुधावरील दाटसर साय हवी असेल तर दूध मंद गॅसवर तापवून घ्या, लगेच झाकण ठेवू नका. थोड्या वेळाने दूध थंड थोडे थंड झाल्यानंतर झाकण ठेवा आणि दूध फ्रीजमध्ये ठेवा, दुधावर दाट साय येईल. वरील सर्व टिप आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.